माझ्यावर प्रेम करणारे सर्व लोक आज इथं उपस्थित राहिले, माझं मन भारावून आलं. सुरुवातीच्या काळामध्ये शिक्षण घेत असताना आमची परिस्थिती बालाजीनं सांगितलेली आहे त्या पद्धतीनं नाजूकच होती. तशात मी शिक्षण घेतलं. आमचे स्वर्गीय डोरले गुरुजी यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. गल्लीतील सर्वांनी सहकार्य केलं. प्रत्येकाच्या घरामध्ये आमची आई जात असल्यामुळं आमच्यावर सर्व गल्लीतल्या लोकांचं प्रेम होतं. ज्या वेळेला अकरावी बारावी झालो त्यावेळेला बाहेर मित्रमंडळी निर्माण झाली आणि जगताप कुटुंबाने दाजी आणि त्याचबरोबर बाळू बुबा जगताप यांचं सहकार्य फार मोठं लाभलेलं आहे. त्यानंतर बी एड शिकत असताना जयदीप रत्नपारखी, शंकर माळी, आवळेकर हे महिन्याला दरमहा दोनशे तीनशे रुपये पाठवायचे. त्यातून सहकार्याने मी बी एड केलं. त्यानंतर शासकीय सेवेत सुरुवातीला लागलो. नॉर्थकोट येथे जगताप साहेबांनी आम्हाला पहिली नेमणूक दिली. त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की रे बाबांनो, तुम्ही अशा नोकऱ्या करू नका, तुम्ही सहाचा ग्रुप करून या, आम्ही तुम्हाला वाटेल तिथं शाळा देतो. परंतु आम्हाला सहाचा ग्रुप जमला नाही, त्यामुळं आम्ही शासकीय सेवेत केलं, पुन्हा काही ठिकाणी विनाअनुदानला केलं आणि शेवटी कदम सर आणि भीमा सावंगी आणि शेख सर मुंबईला जात असताना शेख सरांनी नाव काढलं, आपला एक विद्यार्थी आहे आणि त्याला आपण घेऊया. सरांनी लगेच बोलवलं आणि चिंचोलीला जायला सांगितलं. चिंचोलीला सगळे मित्र मिळाले, टीम चांगली झाली आणि शाळा अतिशय उत्तम. कोष्टी साहेबांचं सहकार्य, आता तुम्हाला वाटेल का घरी गेलो, परंतु कोष्टी साहेबांना स्वभाव पहिल्याच भेटीत मला पटला आणि त्यांनी चहा पाजून सांगितल्यानंतर जरा धाडस आलं आणि मी सरांच्या घरी गेलो आणि त्यांचे आता पटपडताळणी त्यावेळेला कठीण होती, तरी सुद्धा कोष्टी साहेब जोपर्यंत होते तोपर्यंत चिंचोली या शाळेला त्यांनी कधीच काही कमी पडू दिलं नाही त्यांच्या प्रशासकीय यंत्रणेतून. त्याचबरोबर नंतर दोन हजार तीनला मी बेगमपूरला गेलो. बेगमपुरामध्ये बेगमपूरच्या शाळेला सातत्यानं आम्हाला कधीही मदत करणारे आमचे लक्ष्मण बापू माने, आमचे सरपंच, माजी सरपंच हरिभाऊ काकडे, बाळू जामदार, असलमभाई चौधरी या सर्व लोकांचं, आता माझा विद्यार्थी सरपंच झालेला आहे गणेश भुये, तोही म्हटलेला आहे आपल्या शाळेला काय लागलं तर देतो. म्हणजे आम्ही गावापर्यंत पोहोचलो. हे मला कशामुळं साध्य झालं तर माझे गुरु भुसे सर, भुसे सरांनी बरीच सेवा ही बेगमपूरमध्ये घालवली. मला मॅडमनी सांगितलं, मॅडम एका कार्यक्रमाला आल्यानंतर भुसे सरांना म्हणाल्या होत्या की तुम्हाला निवृत्त सुद्धा हितच करायचं आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं त्यांची पुन्हा बदली झाली. त्यांच्या गावातील संपर्कामुळे तर या सर्वांच्या सहकार्यानं माझं कुटुंब उभा राहिलेलं आहे. यामध्ये सर्व मित्रगण, पाहुणे मंडळी, चिंचोली गावचे सर्व ग्रामस्थ, बेगमपूर गावचे सर्व ग्रामस्थ, चिंचोलीचे सर्व शिक्षक, बेगमपूरचे सर्व शिक्षक, मंगळवेढ्यात एक वर्ष केलं, मंगळवेढ्यातीलही सर्व शिक्षकांनी मला सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं मी आज इथं उभा आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं आभार मानतो. तसेच आज बऱ्याच जणांचा शासकीय वाढदिवस आहे, तर फुगारे परिवाराच्या तर्फे सर्व एक